नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो हवामान अंदाजाच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये खूप साऱ्या ठिकाणी सध्या पावसाचा चांगला जोर वाढला आहे. सध्या काही जिल्ह्यामध्ये मुसळधार तर काही जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. यामुळेच पुढील चोवीस तासामध्ये राज्यामधील कोणत्या जिल्ह्यामध्ये वातावरण कशा प्रकारे राहील, कोणत्या जिल्ह्याला हवामान विभागाने दक्षतेचा इशारा जाहीर केला आहे, तर मग याबद्दल सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळेच आजचा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. तर मग चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर मग शेतकरी मित्रांनो, राज्याच्या सोलापूर जिल्ह्यामध्ये आज दिवसभर जोरदार पावसाने हजेरी लावली होती. तसेच सोलापूर जिल्ह्याच्या शेजारील अकलूज, राजापूर व कोल्हापूरच्या काही भागामध्ये मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता देखील हवामान विभागाने जाहीर केली आहे. या भागामधील शेतकऱ्यांना विशेष दक्षता घेण्याचा इशारा देखील हवामान विभागाने आज या ठिकाणी दिला आहे. हवामान विभागाने दिलेल्या नवीन अंदाजानुसार या भागामध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यामध्ये येत आहे. तसेच आपल्या राज्याच्या इतर भागांचा विचार केल्यास सावंतवाडी, रत्नागिरी, चिपळूण, सातारा यासोबतच बारामतीमध्ये पुढील आठ ते दहा तासामध्ये दमदार स्वरूपाच्या पावसाचे आगमन होणार असल्याचा अंदाज वर्तवण्यामध्ये येत आहे. या भागातील शेतकऱ्यांना देखील विशेष दक्षतेचा इशारा हवामान विभागाने जाहीर केला आहे. विशेष म्हणजे या भागामधील दूध उत्पादक शेतकऱ्यांना त्यांच्या पशुधनाचे विशेष संरक्षण करण्याचे आदेश देखील हवामान विभागाद्वारे देण्यामध्ये आले आहेत. याबरोबरच पुण्याकडील भागामध्ये देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहील. याबरोबरच खोपोली, इगतपुरी, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली, वाडा या शहरी भागामध्ये देखील जोरदार ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचे वातावरण तयार झाले आहे. विशेष म्हणजे मराठवाडा आणि विदर्भाचा विचार केला तर मराठवाड्याच्या बार्शी, करमाळा, सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यामध्ये आला आहे. तसेच मराठवाड्यामधील बीड, लातूर, धाराशिव, परभणी, उदगीर, परळी आणि केजच्या भागामध्ये देखील ढगाळ वातावरण सध्या पाहायला मिळत आहे व पावसासाठी देखील अत्यंत पोषक परिस्थिती तयार होताना पाहायला मिळत आहे. आणि या देखील भागामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. याबरोबरच विदर्भातील जिल्ह्यांचा विचार केला तर चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच नांदेड व उमरखेडच्या भागामध्ये जोरदार पावसाचे वातावरण सध्या तयार झाले आहे. याबरोबरच वर्धा जिल्ह्यामध्ये जोरदार पावसासाठी पोषक वारे वाहत आहे आणि हे वारे पुढील काही तासामध्ये यवतमाळ व गडचिरोली जिल्ह्याकडे सरकणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने जाहीर केला आहे. त्यामुळे या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांसाठी अतिसतर्कतेचा इशारा सध्या देण्यामध्ये येत आहे. एकंदरीत राज्याचा विचार केला तर राज्यामध्ये पुढील आठ ते दहा तासामध्ये काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचे तर काही ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. त्यामुळे व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यामधील शेतकऱ्यांनी सतर्क राहून स्वतःचे व स्वतःच्या पशुधनाचे संरक्षण करण्याचा इशारा देखील हवामान विभागाने दिला आहे. तर मग अशा प्रकारची एक अत्यंत महत्त्वपूर्ण अशी अपडेट आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिली आणि अशाच प्रकारच्या हवामान अंदाजाबद्दलच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ देखील लाईक करा. धन्यवाद.